Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन 26 आणि 27 एप्रिल 2025 रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आले आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून शिक्षणतज्ज्ञ, ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी कुलगुरू शहाबुद्दीन नूर मोहम्मद पठाण उर्फ SN Pathan यांची निवड करण्यात आल्याचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर अजीज नदाफ आणि सचिव अय्यूब नल्लामंदू यांनी एका पत्रकाद्वारे जाहीर केले आहे. तर संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या शुभ हस्ते होणार असून संमेलन स्वागत अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर शरयू तायवाडे यांची निवड करण्यात आली आहे. मुख्य संयोजक प्राध्यापक जावेद पाशा कुरेशी आणि प्राध्यापक ई जा तांबोळी यांच्या मार्गदर्शनाखाली संयोजन समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर अस्लम बारी, ॲडव्होकेट कुतुब जफर, प्राध्यापक रमेश पिसे, अब्दुल रऊफ शेख, प्राध्यापक डॉक्टर SS Pathan, Dnyaneshwar रक्षक, शकील पटेल, माणिकराव खोब्रागडे, नेहा गोडघाटे, डॉक्टर ममता मून, संजय गोडघाटे, अहमद कादर, ताहिरा शेख, हाजी नासिर साहेब, सुरेश मून, प्राध्यापक राहुल मून, जमील अन्सारी, इम्रान फैज, रोशनी गणवीर, शिफा कुरेशी, प्रीतीबाला बोरकर, सुषमा कळमकर, रजनी सम्मोदी, हिफाजुर रहमान खान, खेमराज भोयर, कलाम खान, हनीफ कुरेशी संमेलनाचे व्यवस्थापन पाहत आहेत. या पत्रकार परिषदेत उपाध्यक्ष इजा तांबोळी, सचिव अय्यूब नल्लामंदू, सहसचिव मुबारक शेख, खजिनदार हसीम नदाफ, इंतेखाब फराश यांची प्रमुख उपस्थिती होती. 10व्या संमेलनाची नागपूर शहरात आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असून यासाठी भारतीय मुस्लिम परिषद, फुले शाहू आंबेडकर विचारमंच, डॉक्टर साहा सांस्कृतिक विचारमंच आणि छबी पब्लिकेशन नागपूर या संस्था कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. या संमेलनात विविध राज्यातील किमान 1000 साहित्यिक उपस्थित राहतील असा विश्वास उपाध्यक्ष प्राचार्य शकील शेख यांनी व्यक्त केला. जनशक्ती न्यूजशी बोलताना ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अजीज नदाफ म्हणाले, गेली 35 वर्षे दानशूरांच्या मदतीनं हे साहित्य संमेलन सुरू आहे. आर्थिक पाठबळ असल्याशिवाय संमेलनाचे आयोजन करणे शक्य नाही. या प्रवासादरम्यान विचारवंत स्वर्गवासी झाले, परंतु त्यांनी एक नवीन प्रवाह निर्माण करून दिले आहे, याचे समाधान वाटते. मराठी भाषेचा जागर करण्यासाठी आजही भटकंती करावी लागते, हे दुर्दैव आहे. तर केंद्रीय सचिव अय्यूब नल्लामंदू म्हणाले, 24 आणि 25 मार्च 1990 साली झालेल्या पहिल्या संमेलनात तब्बल 200 लेखकांनी सहभाग नोंदवला होता. दानशूरांच्या मदतीनेच आतापर्यंतची वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या काळात नवीन साहित्यिकांना व्यासपीठ मिळावे यासाठी आमची धडपड आजही सुरू आहे आणि यापुढेही सुरू राहील. ज्येष्ठ साहित्यिक ई जा तांबोळी म्हणाले, पहिल्या साहित्य संमेलनाच्या घडामोडीच्या आठवणी या आमच्यासाठी प्रेरणादायी आहेत. परिषदेच्या माध्यमातून हाती घेतलेले मुस्लिम मराठी भाषेची सेवा आणि मुस्लिम मराठी साहित्यिकांना व्यासपीठाची संधी देण्याचे कार्य असेच सुरू राहील. यात खंड पडू नये यासाठी दानशूर तर मदत करत आहेतच, सोबत शासनानेही मदत केली तर उत्तम राहील. तर प्राध्यापक डॉक्टर शकील शेख म्हणाले, सेवा कार्य करत असताना अनंत अडचणी येतात. त्यावर सलग 35 वर्षांपासून उपाय शोधत मराठी भाषेची सेवा सुरू आहे. आजवर हजारो साहित्यिकांच्या साहित्यांना जनतेसमोर आणण्याचं काम परिषदेने केलं आहे. यापुढेही हे काम सुरू राहीलच, परंतु शासन सहकार्याने आणखी वेगाने प्रगती साधता येईल.